आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतची सुकन्या राजनंदिनी पवार हिला मिळाला पश्चिम महाराष्ट्रातील पहिली बालकीर्तनकार म्हणून जी टी व्ही प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमात कीर्तन करण्याचा बहुमान. जत येथील श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्या वतीनं श्री स्वामी समर्थ मंदिर वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी जी टी व्ही प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाचं चित्रीकरण करण्यात येते. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार या कार्यक्रमात सहभागी होऊन या कार्यक्रमातून कीर्तन सेवा व कथेचं सादरीकरण करतात व हेच सादरीकरण नंतर झी टॉकीजवरील गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमात प्रक्षेपित करण्यात येते. आतापर्यंत हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे, हरिभक्तपरायण केशव महाराज उखळीकर, हरिभक्तपरायण कैलासवासी गिरी महाराज, हरिभक्तपरायण प्रशांत ठाकरे महाराज, हरिभक्तपरायण संगीताताई एनपुरे चोपडे, हरिभक्तपरायण गीतांजलीताई झेंडे, हरिभक्तपरायण दुर्गाताई पवार, हरिभक्तपरायण मोहनकाका पाटील, हरिभक्तपरायण निलेश महाराज रायकर आदींचं कीर्तन व कथा कार्यक्रमाचं सादरीकरण झाले. आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकारांनी या कार्यक्रमात कीर्तन सेवा केली आहे. जतची कन्या व श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष बापूसाहेब पवार यांची कन्या हरिभक्तपरायण राजनंदिनी बापूसाहेब पवार ज्ञानाई वारकरी शिक्षण संस्था आळंदी हिच्या कीर्तनाचे चित्रीकरण जत इथं श्री स्वामी समर्थ मंदिर वर्धापन दिनानिमित्त करण्यात आले असून या कार्यक्रमाचं प्रसारण दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जी टी व्ही प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमातून सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत होणार असून जतची ही सुकन्या हरिभक्तपरायण राजनंदिनी पवार ही पश्चिम महाराष्ट्रातील जी टी व्ही प्रस्तुत गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमात कीर्तन करणारी पहिलीच बालकीर्तनकार ठरणार आहे. हरिभक्तपरायण राजनंदिनी दिदी पवार हिच्या जी टी व्हीवरील दोन जानेवारी रोजी होणाऱ्या कीर्तन कार्यक्रमाचे डिजिटल फ्लेक्स जत शहरात ठिकठिकाणी लावण्यात आले आहेत.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई
बघा, या जगामध्ये कोणी कुणाचं नाही, म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण करा. कारण जितका वेळ माशीला पंख हलवायला लागतो तितका वेळ सुद्धा जीव जायला लागत नाही. एकदा का श्वास थांबला की जीवनाचा वेळ संपला म्हणून समजायचं. संसार बंधन तोडावेगी. म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण आपल्या हृदया हृदय मंदिरामध्ये करा. हेच माऊली ज्ञानोबा अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
रामकृष्ण
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.